सण उत्सव आणि व्रतवैकल्यांचा महिना म्हणजेच श्रावण महिना आणि या श्रावण महिन्यातील सर्वात पहिला सण म्हणजेच नागपंचमी. या नागपंचमीस आपण नागदेवतेची मनोभावे पूजा करतो. मित्रांनो, नागदेवतेसोबतच आपण या दिवशी महादेवांची पूजासुद्धा आपण नक्की करा. सोबतच माता पार्वतींचेही पूजन केल्यास जीवनामध्ये सुख समृद्धी नक्कीच निर्माण होते. मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओत आपण नागपंचमीच्या दिवशी करावयाचे काही उपाय पाहणार आहोत. हे छोटे उपाय आपल्या महादेवांना प्रसन्न करतात आणि महादेवांच्या कृपेने आपल्या जीवनातील भरपूर समस्या यामुळे दूर होतात. सुरुवात करूयात ज्यांना मुलबाळ नाही आहे म्हणजेच संतान नाही आहे आणि संतान प्राप्तीची ज्यांना इच्छा आहे अशा लोकांनी आज महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती दुधाने रुद्राभिषेक नक्की करा. हा रुद्राभिषेक घालताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय आणि महिलांनी नमः शिवाय ओम या महामंत्राचा जप केल्यास तेजस्वी पुत्राची प्राप्ती होते, तेजस्वी पुत्रीची प्राप्ती होते. मुलगा मुलगी असा भेदभाव करण्याचा येथे अजिबात उद्देश नाही. केवळ संतान प्राप्ती व्हावी यासाठीचा हा उपाय आहे. सोबतच आपण नागदेवतेचे पूजन करताना सुद्धा संतान प्राप्तीची इच्छा नक्कीच बोलून दाखवा. दुसरी गोष्ट, ज्यांच्या कामात सातत्याने अडथळे येतात, काम पूर्ण होत नाहीये, अशा लोकांनी आजच्या दिवशी महादेवांचा शिवलिंगावर दह्याने अभिषेक घालावा. मोठ्यात मोठे विघ्न यामुळे दूर होतात. जे लोक सतत आजारी पडतात, ज्यांच्या घरात सतत आजारपण आहे, एक झालं की दुसरा आजार उद्भवत आहे, अशा लोकांनी हे आजारपण दूर करण्यासाठी, घरातून रोग समाप्त करण्यासाठी महादेवांचा तुपाने अभिषेक करावा. या ठिकाणी तुपाने याचा अर्थ अगदी काही थेंब जरी तुपाचे टाकले किंवा अगदी चमचाभर तूप जरी अर्पण केले तरीसुद्धा तो तुपाचा अभिषेक मानला जातो. ज्यांच्या घरात सुखशांती नाही आहे, सतत भांडणे होत आहेत, वादविवाद होत आहेत, एक प्रकारचं मानसिक ताणतणावात ज्यांचे जीवन चालू आहे, अशा लोकांनी महादेवांच्या दिवशी इतराने म्हणजेच अत्तराने अभिषेक करावा. यासाठी तांब्याभर पाणी घ्यावे आणि त्यामध्ये थोडेसे अत्तराचे थेंब टाकून या जलाने महादेवांचा अभिषेक केल्यास जीवनामध्ये शांती समाधान निर्माण होते, घरातील वादविवाद संपुष्टात येतात. मोक्षप्राप्तीसाठी नागपंचमीच्या दिवशी आपण शिवलिंगाचा गंगाजलाने रुद्राभिषेक करावा. तसेच तुमच्या मनामध्ये अनेक दिवसांपासून जर एखादी इच्छा आहे मात्र ती पूर्ण होत नाहीये, तर या इच्छेची पूर्तता करण्यासाठी आपण शिवलिंगाचा, महादेवाच्या पिंडीचा पंचामृताने अभिषेक करावा. मित्रांनो, भोलेनाथ खरंच भोले आहेत, भोळे आहेत. ते आपल्या भक्तांच्या छोट छोट्या गोष्टींची सुद्धा काळजीने ते पूर्ण करतात आपल्या इच्छा. जर तुमच्या जीवनात खूप शत्रू वाढलेले आहेत, असे अनेक लोक आहेत की जे तुम्हाला त्रास देतात, कारण ज्यांनी तुमच्या जीवनात फार तुम्हाला त्रास दिला आहे, तर अशा शत्रूंना नामोहरण करण्यासाठी आपण मोहरीच्या तेलाने म्हणजेच सरसो तेलाने भगवान शिवशंभोंचा रुद्राभिषेक करा, शिवलम शिवलिंगाचा अभिषेक करा, शत्रू शांत होतात. शत्रूच्या बळावर त्रास जे देत असतात ते बळ त्यांचे हिरावले जाते. जर तुमच्या जीवनात मित्रांनो आर्थिक समस्या आहेत, पैसा येत नाही आहे, कर्ज वाढलेले आहे, कर्जाची मोठी समस्या आहे, तर अशा वेळी उसाच्या रसाने शिवलिंगाचा, महादेवाच्या पिंडीचा अभिषेक घालून पहा. ही उधारी, हे कर्ज तुमचे नक्कीच कमी होईल आणि आर्थिक समस्यासुद्धा हळूहळू नष्ट होतील. मित्रांनो, जर यापैकी काहीही करणे तुम्हाला शक्य झाले नाही तर कमीत कमी आपल्या घरातील तांब्याभर जल ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करत शिवलिंगावरती अर्पण करा आणि भोलेनाथांकडे, महादेवांकडे प्रार्थना करा की आपले जीवन सुखी करण्याची. भोलेबाबा ही प्रार्थना नक्कीच स्वीकार करतील. नागपंचमीच्या या शुभ मुहूर्तावर आपण हे छोटे छोटे उपाय नऊ ऑगस्टला शुक्रवारच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केल्याने आम्हाला प्रोत्साहन मिळते. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील माहिती घेऊन आणखी पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ओम नमः शिवाय.